Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. जत शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. आओ खुशियां बाटे विचार मंच यांच्या वतीने भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी मुस्लिम संघटनेचे माजी तालुका अध्यक्ष सलीमभाई गवंडी, राजू इनामदार, शफीक इनामदार, मकबूल नदाफ, मेहबूब गवंडी, डॉक्टर तांबोळी, एजाज हुगरे, फारुख मनियार, अखिल मुल्ला, पिंजारी जनाब, बंदे नवाज पटाईत, अनिस गोकाक, यासिन मकानदार, आयुब पटाईत, डॉक्टर इंडेकर, जत मरकजचे अमीर शाह उपस्थित होते. आओ खुशिया बाटे विचारमंच यांच्या वतीने प्रजासत्ताक दिन दरवर्षी साजरा करण्यात येतो. यावेळी बोलताना मुस्लिम संघटनेचे माजी तालुका अध्यक्ष सलीमभाई गवंडी व युवा नेते मेहबूब गवंडी म्हणाले की, भारत देश हा सर्वधर्म समभाव असलेला देश असून विशेषतः जत तालुक्यात हिंदू मुस्लिम हे गुण्यागोविंदाने राहतात, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात. आम्ही भारतीय आहोत, आम्हाला अभिमान असल्याचे मुस्लिम संघटनेचे माजी तालुका अध्यक्ष सलीमभाई गवंडी व युवा नेते मेहबूब गवंडी म्हणाले. त्याचबरोबर आओ खुशिया बाटे विचारमंच यांच्या वतीने दरवर्षी भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो, हे कौतुकास्पद असून या विचारमंचाच्या वतीने गरजूंना मदत करण्याचे काम करण्यात येते. या विचारमंचाच्या सर्व सदस्यांना मी धन्यवाद देतो, असे मुस्लिम संघटनेचे माजी तालुका अध्यक्ष सलीमभाई गवंडी व युवा नेते मेहबूब गवंडी म्हणाले.